नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण विशेषणाचा दुसरा प्रकार म्हणजे संख्या विशेषण आणि त्याचे उपप्रकार आपण अभ्यासले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विशेषणाचा तिसरा प्रकार तो म्हणजे सार्वनामिक विशेषण अभ्यासणार आहोत. सार्वनामिक विशेषण म्हणजे काय? सर्वनामापासून बनलेल्या विशेषणांना सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. आता इथे याचा अर्थ काय होतो, तर जसं मी म्हणते की आपण एखादे सर्वनाम जसेच्या तसे वाक्यामध्ये वापरू शकत नाही. वाक्याच्या गरजेनुसार आपल्याला त्या सर्वनामाला बदलावं लागतं. उदाहरणार्थ आता इथे मी हे सर्वनाम आहे. जर मी हे सर्वनाम मी वाक्यामध्ये वापरायचं असेल तर हे मी पुस्तक आहे हे वाक्य योग्य आहे का? नाही, कारण मीचा वापर त्या वाक्यासाठी योग्य नाही. तर त्या जागी मी या सर्वनामाचं रूपांतर आपल्याला माझे या सार्वनामिक शब्दामध्ये करावं लागणार आहे. मग ते वाक्य कसं होईल? हे माझे पुस्तक आहे, म्हणजे मीचं रूपांतर माझेमध्ये केलं, म्हणून मी हे सर्वनाम आहे आणि सार्वनामिक विशेषण म्हणजे माझे. तर असे कोणते कोणते सर्वनाम आहेत की ज्यांचं रूपांतर कुठल्या कुठल्या सार्वनामिक विशेषणामध्ये होतं ते आपण पाहूया. मीचं रूपांतर माझा, माझी, माझे, माझ्या, तू, तुम्ही, तुमचा, तुमचे, तुमची, तो, तसा, तितका, तेवढा, तसला, हा, असा, असला, जो, जसा, जितका, जसला, जेवढा, कोण, कोणता, केवढा, काय, कसा, कसला, ती, तिचा, तिची, तिचे, आम्ही, आमचा, आमचे, आमच्या. या पद्धतीने या सर्वनामांचं रूपांतर सार्वनामिकमध्ये केलेले हे तुम्हाला दिसतंय ते शब्द. जर परीक्षेला तुम्हाला प्रश्न येतो की दिलेल्या वाक्यामध्ये सार्वनामिक शब्द कोणता आहे, तर तुम्हाला तो शब्द ओळखता आला पाहिजे किंवा पर्याय दिलेल्यापैकी कोणता शब्द सार्वनामिक शब्द आहे तो सांगा. आता मी तुम्हाला एक प्रश्न देते. हा, जो, कोण, तिचा. या चार शब्दांमधून कोणता शब्द सार्वनामिक विशेषण आहे ते मला कमेंट करून सांगायचं आहे. आता हा भाग जर तुम्हाला समजला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पण विचारलेल्या प्रश्नाचं नक्की कमेंटमध्ये उत्तर द्या. धन्यवाद.